नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2024 आणि मित्रो, आता सकाळचे 7 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. मित्रो, गेले 7 ते 8 दिवसापासून आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाने विश्रांती घेतलेली प्रामुख्याने पाहायला मिळाली आहे. पण मित्रो, आता पुन्हा एकदा नव्याने पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे या संदर्भात सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, या चालू मान्सून हंगामामध्ये आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला समाधानकारक पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. तरीसुद्धा काही असे गावे आहेत की ज्या ठिकाणी अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही आहे. सोबतच मित्रो, ऑगस्ट महिन्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊससुद्धा पाहायला मिळाला आहे. सोबतच सप्टेंबर महिन्याची सुरुवातसुद्धा आपल्याला जोरदार पावसाने झालेली पाहायला मिळाली आहे. त्यानंतर राज्यातील जनतेसह शेतकऱ्यांनासुद्धा असं वाटत होतं की या पावसाने आता कुठेतरी थोडी विश्रांती घ्यावी. त्यानुसार पावसाने आपल्याला एक 7-8 दिवसापासून विश्रांती घेतलेली पाहायला मिळाली आहे. त्यामुळे जे काही खरीपातील पिकांची जे आंतरमशागतीचे जे काही कामे होते ती सध्या आता शेतकरी जोमाने करत आहे. पण मित्रो, पुन्हा एकदा आता नव्याने पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिनांक 18 सप्टेंबर 2024 आजपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. सोबतच पुढील काही दिवस आपल्या राज्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार दिनांक 18 सप्टेंबर, 19 सप्टेंबर आणि 20 सप्टेंबर या 3 दिवसादरम्यान आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी हलक्या सरी होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. पण मित्रो, दिनांक 20 सप्टेंबरपासून आपल्या राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार असा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. 20 सप्टेंबर व 21 सप्टेंबर रोजी विदर्भ व मराठवाड्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. तर मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पण काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये आपल्याला नांदेड आहे, त्यानंतर उमरखेड आहे, पुसद, वाशिम, हिंगोली आहे, त्यानंतर लोणार, सेलू, माजलगाव आहे. या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड, पैठण, श्रीरामपूर आहे, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, चिखली आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या सरी राहण्याचा अंदाज आहे.
सोबतच आपल्याला इकडे कारंजा आहे, त्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोट, अकोला आहे, अचलपूर आहे, खामगाव, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरी तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतील. सोबतच शिरपूर आहे, जळगाव आहे, धुळे, पाचोरा, कन्नड, मालेगाव, मनमाड, वैजापूर आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी प्रामुख्याने पाहायला मिळू शकतील. सोबतच कोकण विभागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. यामध्ये पालघर आहे, त्यानंतर ठाणे, मुंबई आहे, रायगड, रत्नागिरी आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.